बऱ्याच जणांना सोमा वाईट दिसला, स्वार्थी दिसला का, तर कालचा ब्लॉग मी तसा बनवला ना. पण कसं आहे माहिती आहे मित्रांनो, तुमच्या घरातलं दुखणं काय असेल ते आम्हाला काय माहीत नसतं, म्हणून त्या गुणानुसार त्या स्वभावानुसार तुम्ही जसं समोरचं वागताय तसं तुम्ही वागत असताय, बोलत असताय, हेळसांड करत असताय, प्रेम करत असताय, माया करत असताय, जसं तसं जसं तसं तसंच मी पण काय गोष्टी करायला जातो, पण तुम्हाला गैरसमज होतो, जरा वेगळंच काहीतरी वाटतं. तर तीच गोष्टी क्लिअर करावं म्हणल्या तर तुम्ही काय मला काय रॉंग समजू नका. कसं आहे, माझ्या पायऱ्यावर मला वाटतं मी व्यवस्थित आहे, मी क्लिअर आहे. हा काय गोष्टी अशा असतात की मजबूर करायला लागतात. माणूस कधीच रॉंग नसतोय, पण वेळ काळ आणि त्याला काही शब्द मजबूर करायला लावते की असं बोलायला लावते किंवा तोडून टाकल्याने काळीज हृदय हे म्हणतात लय प्रेम, तिथं कठोर मन दगड बनवायला घरची लावते ती असं आहे. आता माझ्या आईबापाबद्दल मी काय गोष्टी बोललो की बाबा चला, तसं तिच्या पण आईच्या पण तोंडापर्यंत काही शब्द यायला नाही पाहिजेत ना पोरासाठी. त्या तोंडाला काय चावलंय काय, ही कुठली आई बोलू शकते मला सांगा. मग पोराचं उत्तर आहे ना साप चावला, म्हणजे तुला राहिलंच होतं काय म्हणायचं त्यामध्ये, तीच की त्या तोंडाला काय साप चावला काय, हा इथं आला पण विचारलं पण नाही. बघा एवढा आजार आहे तरी आपल्या अंगातलं काय म्हणतात आपल्या मराठी शब्दामध्ये गुण, गुण हे कधी मेलं नाही, त्या ताव मात्र गेला नाही किती आजारी पडलं तरी. ह्या गोष्टी घरची बोलायला होत्या ती. म्हणजे तिचं म्हणणं होतं की इथं आल्यानंतर त्याने विचारलं नाही बरं आहे का काय, त्या तोंडाला काय चावलं होतं का, हा म्हणतात ना हाताला डोळं गेलं का तुझं, हाताला काय झालं का, तोच एक प्रकार, हाताला काय झालं का, हाताला काय चावलं होतं का, मग तोच एक प्रकार की बाबा होय मी त्याचं उत्तर दिलं, तिचं म्हणजे मन असते ती पूर्ण केली. त्या गोष्टी झाल्या. वडील तुम्हाला सांगतो जिकडं बोलाल तिकडं चांगलं कालच म्हणलं होतं, त्या गोष्टी वडिलांनी केल्या, पांडूची बाजू मांडणं, कारण त्याकडनं चार पैसे भेटतात ना खाया पियाला, सारखं गाडी घेऊन दिली तुम्हाला, असू दे त्याचा दिवस चांगले तर पैसे पाणी कमवतोय, पण त्यांनी गाडी घेऊन दिली म्हणून तुम्हाला तीच पेरा वाटणार. आज जबाबदाऱ्या घराच्या पार पाडतोय तो, बहिणी बाळापासून माझ्यापासून तो समजा बघतोय. पण काय गोष्टी मित्रांनो तुम्हाला सांगू का, समजा गोष्टी पैशात मोजू नका बरं का तुम्ही. काळ वेळ असा फिरल की तिथं पैसा पण तुमच्या कामाला येणार नाही, तिथं फक्त माणूस घरचा उपयोग येणार आहे.
दादू, बाहेरचं कापड आणलं ते निळं.
समजा गोष्टी पैशाने होत नसते त्या, काय गोष्टीचा तुम्ही विचार पण करा, तोल सांभाळून बोला, तोंड तोंड सांभाळून बोला, वाक्य वा हे करताना व्यवस्थित वापरा, जेणेकरून पुढला पण वायबल होऊन तुम्हाला आडवं तिडवं काय बोलन ह्यापर्यंत ती वेळ काय तुम्ही आणू नका तुमच्यावरती. माझ्या फॅमिलीमध्ये मी सुखी, जो माझ्यासाठी करतोय बघतोय त्यासाठी मी पण करतोय बघतोय, आणि त्यासाठी काय असेल ते एखाद्याने पडत्या काळामध्ये मला हातभार दिला तर त्यासाठी पण आपण हातभार देतो. हा पडत्या काळामध्ये आपण तिथे गेलोय आणि काहीतरी मदत माहिती आहे त्यांनी कुत्र्याने आपल्याला हाकलून दिलं, त्या दारामध्ये तुम्ही जाचाल कशाला, आणि नंतर तो मागे आल्यानंतर तुम्ही तर मदत कशाला करचाल. हे समजा बोलतोय मी फक्त माझ्या घरच्यांबद्दल, घरच्यांना उदाहरण देऊन टोमणं देऊन मी सरळ सांगतो तुम्हाला. आता घरच्यांचा माझ्यावर विश्वास नाही हे तोंडावर मला सांगितलेलं आहे त्यांनी, पांडूने नाही आईने सांगितले की माझा तुझ्या विश्वास नाही. मी म्हणलं माझ्यावर तुझा विश्वास नाही का, असं खालनं वरनं बघितलं माझ्या, म्हणले नाही बाबा तुझा विश्वास नाही. थोड्या वेळासाठी असं झालं, हरवल्यासारखं वाटलं मला कुठेतरी. म्हणलं का ज्या जन्मता त्या आईचा पोरा विश्वास नाही तो जग काय माझ्या विश्वास ठेवणार आहे. आईचा विश्वास नाही, पांडूचा हाय, दादाजीचा हाय, माझ्या वडिलाचा पण माझ्या विश्वास नाही. मग ती बोलून दाखवलं नाही, पण मी सांगतो ते पण तसंच म्हणणार आहे. आई सरळ तोंडावर म्हणते तुझ्यावर काय विश्वास नाही माझा, तुझं काय भरोसा नाही, तुझं काय खरं नाही. एवढ्यापर्यंत आपली हेडसांड होत असली, एवढं आपल्याला खालच्या लेवलचं समजत असले झिरो, तर तू तर कशाला तुला सांगतो लय पुढं पुढं करतो, लय त्यांचा तरी विचार करतोय, तुझं तू बघ असं माझं मन मला म्हणलं. म्हणून मी तुम्हाला सांगतो सध्या तर माझं मी बघतोय, माझी फॅमिली, लेकरं बाळ, काळ वेळ प्रसंग ह्याच्यासाठी काय करण. वेळ आली तर तुम्हाला सांगतो आपण जीव पण पणाला लावतो, जो आपल्यासाठी लावतो त्यासाठी.
एवढीच आहे दुर्गाला.
ज्याला आपला विश्वास नाही त्याचं आपलं नातंच राहिलं तरी काय इथून पुढं विश्वास नाही म्हणजे तिथं काय येतं. उद्याच्याला कमी जास्त घरात काय झालं पांड्याचं गेलं तर माझ्या विन ना, उद्या ह्यांचं काहीतरी गळ्यातलं पिळ्यातलं काय हरवलं इकडं तिकडं पडलं तर सरळ ही नाव घ्यायला बसली ना, ह्यानेच घेतलं त्यानेच घेतलं, हे ह्या गोष्टी नको, कारण विश्वास नाही ना तिथं. हा उद्या काय भांडण आले तरी तुम्हाला सांगतो तिथवर नेऊन जमणार नाही, पण आईचा विश्वास नाही. भाऊ खंबीर आहे, बहीण दाजे खंबीर आहे, बायको खंबीर आहे, हे बाकीचे आहेत ना, हे ह्यांना काय तुम्हाला सांगतो असं टाकून दिलं करतात. मग मी काय ह्यांना जोडे देऊन झोका देऊ का? जसं तसं वागायचं, भले मग कसं गरिबीत काढ, सुखात काढ, दुःखात काढ, कसं पण दिवस येऊ द्या, पण आपण पण लय विचार करायचा नाही जगात. आ माझा कोणी विचार करत नाही बघा बरं का, माझा कोणी विचार करत नाही, मी तर का करू, कशाला वायबल होऊ, कोणाचा लोड घेऊ, निवांत राहा ना. म्हणून तुम्हाला सांगतो काही गोष्टी तुमचा आईबाप चांगला असतात, काही जणांच्या घरचा आईबाप चांगला असतात, मग तुम्हाला काय वाटतं आई बापाला आडवं बोलला, वाकडं बोलला, असं नाही पाहिजे, ही जरा हे हाच दिसतोय, आगाव दिसतोय. आगाव नसतो मित्रांनो. समजांना देवाने जन्मताच प्रेम दिले आणि राग पण दिलेला आहे, पण ज्या त्या वेळेला तो काढायला लागतो, जिथल्या तिथं वापरायला लागतोय. हा, तुम्ही भाकर खाऊन जमत का, कालवण पण लागतच. अशा काही गोष्टी असते त्या, तर तशा त्या गोष्टी मी करतो या. जसं माझ्या संग उघडतंय तसं मला तर त्यांना प्रत्युत्तर द्यायला लागेल, बोलायला लागेल. एवढं टाकून दिलं आणि तुम्ही म्हणता वय आई म्हणजे काळीच काढून देते. तर आई आमचा आम्हा विश्वास नाही, काळीच कधी काढून द्यायचं. हा, ते नावाला फक्त हे आई बाप असं झालंय माहिती का. पण बरं झालं लवकर तरी कळलं मला की घरच्यांचा माझ्या विश्वास नाही, म्हणजे आईचा विश्वास नाही माझ्या, हे लवकर कळलं ते एक बरं झालं. म्हणजे कसं इथून पुढं आपलं आपल्या स्वतः ह्याने राहायला लय कॉन्फिडन्स मला. हा माझी आई आत्ता बघितलं तरी माझ्या पाठीमाग खंबीर उभा राहील. येड डोकं खंबीर काय काय चुत्यात काढलं समजा, म्हणजे समजा गैरसमज म्हणून सांगतो, हे दुनिया आंधळी, मी पण आंधळा झालतो म्हणून मी तरी सावध झालो, तुम्ही पण सावध व्हा. पहिले पोटचं लेकरू असो, आई असो, बाप असो, चुलता असो, मालता असो, मी म्हणणार असो किंवा तुझ्यासाठी खंबीर उभा आहे, कोणी कोणाचं नाही. एकदा ट्राय घेऊन बघा, परीक्षा घेऊन बघा. तुम्ही म्हणता तुमच्या घरचं वेगळं, आमचं काय नाही, तुमच्या तर आमच्यात हेच फरक आहे, काय ना थोडाफार असन मोजका फरक, नाही तर काय नाही. स्वार्थी दुनिया आज येणारं जग हे पंचवीस आहे, आज दोन हजार अठ्ठावीस तीस मध्ये तर कोणच कोणाचं राहिलं नाही. आपापले बघणार. स्वार्थी दुनिया ही जगच स्वार्थी आहे बघा. हे म्हणतात महाभारत लिहून ठेवलेलं आहे किंवा काय पोथी पुराण पुराण, ती गोष्टी खरे व्हायला लागलेल्या आहेत ना, काय काय त्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. तर सांगितलं होतं बारा तारखेलाच, अकरा तारखेलाच एक राशीमध्ये लिहिलं होतं विमानाचा अपघात हे वगैरे होणार आहेत, आणि ते तेरा तारखेला तर झालं. पेपरला हाय असं पेपर आलाय अकरा तारखेचं. या गोष्टी होत्या त्या. तसं तुम्हाला सांगतो, लय जगाचा विचार करू नका, लोड घेऊ नका, आपापलं बघा. आपल्या वेळ आल्यानंतर कुणी कोणाचं नाही, कळलं का? आपल्या आपल्याला जग मारायला लागते, पुण्यापर्यंत कामाला जायला लागतंय, कारण या बारकेल्या लेकरांसाठी, या फॅमिलीसाठी, कळलं का? ह्यांचं शिक्षण, दवाखाना, गोळ्या, औषध, ह्यांना आज काय लागत नाही खायला सांगा.
काय होतंय का? हे खाली नको टाकू फरशी घाण आहे.
हे काय भाकर कालवणावरचे नाही ते, यांना समज लागतं या.
छी पिलेटा.
आपण भाकर कालवून खाऊन कसं दिवस काढ, आपण गरिबीत काढू, लेकरांना गरिबी दाखवायची नाही, या त्यांना कमी हे करायचं नाही. ह्यांच्यासाठी जगायचं, ह्यांचा संसार परपंच करायचा असतो या. म्हणून ह्यांच्यासाठी आपण पुण्याला जाऊ नाही तर कुठं जाऊ, घरच्यांना त्याचं काही घेणं नाही, कोणाला सुखदुःख नाही किंवा कसं का असं एक कसं माहिती आहे, घरातलं मी खेळणं झालो या.
झाडून काढ.
यूज करायचा वेळेनुसार, झिरो किंमत आहे. पण कसं आहे, काल पण सांगितलंय वेळ खराब आहे का आयुष्य नाही माझं बदलन. दोन हजार पंचवीस खराब असलं सव्वीस आपलंच आहे, फक्त घडवायचं आपल्या हातात आहे. नाही तर मी असंच राहिलं राहिलं तर दोन हजार चोवीस काय तेवीस काय पंचवीस माझ्यासारखे सारखंच असं. मग काहीतरी बदल करायचा, घडवायचं, कष्ट करायचं, काम करायचं, आपली लेकरं बाळांकडे बघायचं. पैसा आहे तर दुनिया पळते, ते पैसा नाही तर घरचे पण आपले नाही, एवढं मात्र मी शिकलो. तर चला, असं तुमचा गैरसमज मी काढला. बघूया आता त्यांच्या घरी चालू आहे वाद काहीतरी, कळलं मला, शंभू सांगत होता असं असं चालू आहे काहीतरी. अजून माझ्या नावाने खडं फोडते ते, बघू काय होत आहे ते कळलं तुम्हाला.